नमस्कार मंडळी, आज शिवचे बाबा ऑफिसवरून घरी लवकर आले. तर शिव आणि बाबा आज किती धमाल मस्ती करतायत तर ते पाहू आपण आज या व्हिडिओमध्येच. <laughs> सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हात कान पकड पहिले. चाव आई ग, गुदू गुदू. आता आओ मीना, आओ मीना, सुपर शीना, आओ मीना, सुपर शीना, big boy, lazy girl, statue. ए स्टॅच्यू, तू कर स्टॅच्यू कर मला, स्टॅच्यू कर बाबांना, स्टॅच्यू कर, स्टॅच्यू बोल, स्टॅच्यू बोल. ए जान, ए जान, ए जान, तू कसं नाचत होता? कसं नाचत होता दाखव.
कमरिया लचके रे.
थांब, थांब. जरा हटके पहिले आपण नाचूया, हटके कमर. शिव, काय नाव तुझं?
शिव शिव सुचिता वैभव शिर्के.
बोल. शिर्के. कोण आहे? शिशे. बाबा कुठे आहेत? बाबा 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 कोणाचे आहेत? माझे आहेत बाबा, माझे आहेत ना? कोणाचे बाबा आहेत? माझे, माझे, माझे.
आई कुठे? आई
कुठे आई?
देवबाच्या पाया पड, चल पाया पड लवकर.
चला उठा उठा उठा, चला. देव बाप्पा कुठे आहे? कुठे देव बाप्पा? चला, अशा पाया पडतो तू? कशा पाया पडतो दाखव, कसा पाया पडतो देव बाप्पाच्या? जा सिक्स मार, जा बॅट बॉल घे आणि सिक्स मार, सिक्स.
वाजव. टक्का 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 टक्का. ते हे मी वाजवतो, ते वाजवतो.
शिव काय करतोय एवढ्या जोरात? शिव काय करतोय शिव? नाचू नाचू कर,
Dance dance dance.
Dance करा, डान्स. कशा नाचतो शिव आमचा बघू. काकी ओरडेल खाली. काकी हा बघा शिव वाजवतोय.
शिव, ए शिव.
ये डान्स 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 लवकर, डान्स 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 कर लवकर, उठ उठ. कंबरिया लचके रे, चल डान्स कर. हग्गी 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 हग्गी.
पिलू, हगी कशी देतात बाबांना?
ये लवकर, मला हग्गी दे. ये ना.
दे पटापट. <laughs> पकडला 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 पकडला. चावले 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 बाबा. आले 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 आले. येऊ. कसं चावतोस तू बाबांना? आले आले बाबा, आले बाबा, आले.
ये लवकर,
गेले गेले गेले. तिकडून पळ, तिकडून जा, जा पटापट तिकडून जा, जा तिकडून जा जा जा.
ये लवकर.
हे पकडलं पकडलं. कसे खेळतात बाबा, जा, कसे खेळतात बघ. पकडलं. चला उठा.
काय हो?
हे घेतला घेतला घेतला. हे खाल्लं, शिवला खाल्लं. लय मस्ती लय मस्ती. पकडलं पकडलं. आई गं. हे खाल्लं, हे खाल्लं. हे कसं खाल्लं शिव? कसं खाल्लं?
बाय.
कसं खाल्लं? हे खाल्लं. अरे बापरे, सगळंच खाल्लं. हे अर्ध पण नाही सोडलं. बाबांना I love you बोल, मग सोडतील. बोल लवकर, बोल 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 बोल
बोल I love you, बोल I love you, बोल लवकर I love you. परत एकदा.
बोल. आदुदू आदुदू काय आदुदू?
हा, पहिले आगी दे, पहिले आगी दे लवकर, आगी लवकर लवकर आगी दे, नाही तर मग चावणार.
आगी दे लवकर, दे लवकर, दे लवकर दे आगी. आगी किच्ची किच्ची किच्ची.
हा की
ए आले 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 बाबा आले, बाबा आले. अरे बाबांना हगी दे पटकन आणि पळ पळ जोरात. हगी देऊन पळ दे आणि पळ जोरात जा. हगी.
आगी
ए आले.
किची किची दे, किची दे, किची दे लवकर दे.
किच्ची नाही दिली. लवकर लवकर किच्ची. ना. तुझं नाव सांग बाबांना,
शिव
नाव सांग.
सुचिता वैभव शिर्के,
काय काय बाप्पा?
शिर्के.
शिर्के. कसा तोस शिव काय करतो? काय काय बॅड हॅबिट्स ना? हे काय, हे काय गरम होतंय तुला? कशाला कशाला गरम होतंय? अरे बापरे, अरे बापरे, अशा झोपतोस? आणि बाबा कसे झोपतात? हाक काय मारतात बाबा तुला? बाबा काय हाक मारतात? अरे बापरे, आले बापले, बाबा आले. <laughs>
हा काय काय?
बाबांना काय बोलायचंय? काय बोलायचंय बाबांशी? बोल जरा.
I love you.
I love you बोल बाबांना. I do do. <laughs> बाबांना विचार how are you, विचार
I don't do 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 do. How are you?
विचार. How.
How I'm fine. How are you?
हात जोडून नमस्कार.
Shiv, I love you. A A A.
How do you? Shiv, Shiv, मी तुला चाऊ.
Shiv, Shiv काय करतोय? ऐ.
चो चो.
गोडा गोडा.
चो.
ए गोडा गोडा.
तुडु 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 तुडु.
कशा गोडा गोडा दाखव बाबांना.
तुडु तवडा तवडा तवडा.
शिव, गोडा गोडा कसा करतात? कर गोडा गोडा कर बाबांच्या इथे. ए हे काय? गणपती बाप्पा मोरया. ए ए ए ए ए ए गोडा गोडा कर, गोडा गोडा. ए ए, पडला. थांब ना, थांब ना, पडलास ना. पाठी जा, पाठी सरक, सरक पाठी. डोकं टेक, डोकं टेक पाठी.
आ.
गणपती बाप्पा मोरया.
आ.
ए पडला. शिव, कसं पडलास तू? अय्या, दहीहंडी, दहीहंडी. ए ओ गोविंदा, ए stand up, stand up, stand up. ओ हो.
आ.
ए असं नाही करायचं.
आ.
गोडा तुडुक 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 तुडुक
तुडु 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 तुडु.
तुडुक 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 तुडुक.
अय बा. हात दे. आ, आ. आ, वा. अरे यार. हा हा. हात नीट दे जरा, हात नीट दे. अरे कुठे आलंस?
ए ए ए.
कुठे गेलास?
कुठे गेला तू?
ते मला हात दे, मला उचल.
उठव बाबांना, उठा बोल, उठा. I love you बोल.
मग हात दे ना, हात दे, तो हात दे.
I love you. उठव. ए हे गणपती बाप्पा. आ. ए.
माझी कशाला घेतली?
येतो ना नंतर. शिव, बॉल कुठे आहे? बॉल, बॉल कुठे आहे? तुला बाबांनी नवीन बॅट आणली. नवीन बॅट दाखव तुझी. कुठे नवीन बॅट दाखव. हा, नवीन बॅट आहे शिवची. अरे बापरे. हा, बॉल कुठे आहे? बॉल. नवीन बॅट आहे. कुणी आणली? बाबांनी आणली.